भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी. आज गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. तर गणपती घराघरात आणि लोकांच्या मनामनात, तसेच जे मंडळ आहेत, मंडळ देखील या गणपती बाप्पा बसवत असतात. तर आज आपण दौंड येथील बाजारपेठेत आहोत आणि बाजारपेठ ही वेजलेली आहे आणि फुललेली आहे.
म्हणजे आता महत्वाचं म्हणजे मगाशी एक गिरायक आला होता, तर तो पिंपरीवरून आला होता, तर त्याला गणपती पॅक करून पाहिजे होता. दौंडमध्ये 35 वर्ष झाले इथे हे 3 गणपतीचे स्टॉल लागतात, तर इथे मोठ्या प्रमाणावर गर्दी असते आणि ह्या वर्षी मोठ्या प्रमाणावर POP आणि शाडूच्या मूर्ती महाग झाल्या आहेत. तर तसेच या मूर्ती ज्या आहेत ना, ग्राहक खरेदी करतात.
आणि ग्राहकांना कुठल्या याला मागणी आहे जास्त?
ग्राहकांचे शाडूच्या मूर्तींना जास्त मागणी आहे, कारण की त्याच्यामुळे पर्यावरण सुरक्षित राहते आणि त्यामुळे कोणालाही हानी पोहोचत नाही.
आणि यावर्षी पावसाचा काही परिणाम झाला आहे का व्यापारावर?
नाही नाही, याच्या आधी 2024 पर्यंत मोठ्या प्रमाणावर पाऊस येत होता, पण या वर्षी असं झालं आहे की 2025 या वर्षी असं झालं की आतापर्यंत पाऊस आलेला नाहीये, म्हणजे रिमझिम येतोय पण काय हानी झालेली नाहीये कोणाला.
भाववाढीमुळे काही फरक पडलेला आहे का आपल्याला?
हा, तसा फरक पडलाय, पण गणपती म्हणल्यावर लोक प्रचंड प्रमाणात खरेदी करतात आणि याच्यात कुणी भाव वगैरे बघत नाही. 200-400 रुपये कमी करतात पण गणपती खरेदी करतात.
गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे, तर आपण त्याबद्दल काय सांगाल?
आज हर्ष उल्हासात गणपतीचं आगमन होत आहे. तरी आपल्या जनतेमध्ये सर्व ठिकाणी एक रूपाने तसेच कुठल्याही जातीचा भेदभाव न करता गणपतीरायाचं चांगल्या चांगल्या जल्लोषात स्वागत होत आहे. तसेच यावर्षी पाऊसही भरपूर झालेला आहे. त्याच्यामुळे गणपती उत्सवामध्ये चांगलाच जास्तच उल्हास आहे दरवर्षीपेक्षा यावर्षी.
पावसामुळे काही व्यापारपेठेवर परिणाम झालेला आहे का?
हा, पाऊस जर चांगला असेल तर शेतकऱ्यांची पिकं वगैरे चांगली येतात. त्याच्यामुळं शेतकऱ्यांकडे जर पैसा आला तर व्यापाऱ्यांकडेही पैसा येतो आणि व्यापारपेठ बाजारपेठ चांगल्या पद्धतीने चालू राहते.
बाप्पाचं आगमन झालं आहे, तर आपण बाप्पाकडे काय मागाल?
काय नाही, सर्व जनतेला सुखी ठेवावे, लहान लेकरं वगैरे सर्वांनाही. कुठेही काही ठिकाणी पाऊस जरा जास्तच प्रमाणात झालाय, जीवितहानी झाली, असे कुठले संकट येऊ नये एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करेल.